या क्षणाची सर्वात खुशीची बातमी अतिशय महत्त्वाचा होणार आहे. एकूणच सर्व कुटुंबासाठी आजचा आपला व्हिडिओ आहे. दोन हजार चोवीसमधल्या पाच महत्त्वाच्या demanding skill, high paying job skill आज आपण पाहणार आहोत, ज्यांना मार्केटमध्ये सुद्धा स्थान दिलेलं आहे. अशा डिमांडिंग स्किलविषयी माहिती आपण पाहूया. दहावी बारावीला एकतर डॉक्टर, इंजिनियर, वकील किंवा पत्रकार होण्याचा कल दाखवितात किंवा आर्ट्स, कॉमर्स, सायन्स येथे प्रवेश घेतात. पाहूया आजच्या टॉप फाय पेईंग जॉबमध्ये. आताच युग हे ए आयचं युग आहे. Fastest changing A I era आता होत आहे आणि म्हणून यामध्ये power B I, B I म्हणजे बिझनेस इंटेलिजन्स हा खूप महत्त्वाचा भाग येथे आहे. Data analysis, generative A I हे वाढलेलं आहे. टॉप फायमध्ये जनरेटिव्ह ए आय असणं खूप महत्त्वाचं इथे मानलं गेलेलं आहे. त्यानंतर आहे data science and analysis. Data सायन्ससुद्धा या काळात वाढलेला आहे आणि त्याची प्रक्रियासुद्धा आता खूप वेगानं वाढत आहे. क्षेत्रसुद्धा टॉप फाय पेईंग जॉबमध्ये दुसऱ्या नंबरला येते आहे. टॉप फाय पेईंग जॉबमध्ये तिसरा आहे सायबर सिक्युरिटी एक्सपर्ट. आताच्या घडीला जर आपण विचार केला तर कॉम्प्युटरच्या सायबर सिक्युरिटी एक्सपर्ट खूप महत्त्वाचे आहे. आताच आपण जर मगाच विचार केला तर जे मायक्रोसॉफ्ट होते, क्रॅश झालेलं होतं आणि त्यांना उभारीसाठी प्र प्रक्रिया केली गेली. यासाठी सायबर सिक्युरिटी एक्सपर्टसुद्धा टॉप फाय पेईंग जॉब आहे. यानंतर टॉप फाय पेईंग जॉबमध्ये वेब अँड ॲप डेव्हलपमेंटसुद्धा अतिशय महत्त्वाची भूमिका पार पाडतो. तुम्ही ॲप आणि वेबसाईट डेव्हलप करून चांगले पैसे कमवू शकतात. सर्वात महत्त्वाचा जो याच्यात घटक आहे तो म्हणजे you you I आणि you x. याचा अर्थ होतो युजर इंटरफेस डिझाईन आणि युजर एक्सपिरियन्स डिझाईन. यातही क्षेत्रही खूप जुनं असलं तरीही यामध्ये नोकरीच्या संधी आहे. हा व्हिडिओ मला कसा वाटला जरूर कमेंट करा. व्हिडिओबद्दल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओविषयी तुमचं मत काय तेही कमेंट करा. धन्यवाद.